आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरात दहा दिवसात सव्वीस हजार रुग्णांची मोफत तपासणी व दोनशे पंचेचाळीस रुग्णांवर मोफत नेत्र शस्त्रक्रिया करण्यात आली. यावेळी पाचशे बावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. माजी मंत्री आमदार आमदार अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोड येथील नॅशनल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक जानेवारी ते दहा जानेवारी या दहा दिवसात आयोजित केलेल्या मोफत रोग निदान शिबिरात सव्वीस हजार रुग्णांची मोफत तपासणी करून त्यांच्यावर मोफत औषध उपचार करण्यात आले. नेत्र शस्त्रक्रिया शिबिरात बाराशे पन्नास रुग्णांची तपासणी करून दोनशे पंचेचाळीस रुग्णांवर पुणे येथे नेत्र शस्त्रक्रिया करण्यात आली. आयोजित रक्तदान शिबिरात पाचशे बावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यासह दंत रोग आजार संदर्भात शासकीय दंत महाविद्यालयाच्या टीमने बाराशे रुग्णांची तपासणी करून उपचार केले. यावेळी सिल्लोड तालुक्यातील ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने विविध आजारांचे रुग्ण सिल्लोड येथील महाराणा प्रताप चौकात असलेल्या नॅशनल हॉस्पिटलमध्ये सकाळपासून गर्दी करीत होते. या शिबिरात स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, दंतरोग तज्ज्ञ सहित विविध आजारांवर उपचार करणारे आयुर्वेदिक, युनानी, ॲलोपॅथी डॉक्टर हजर होते. एक्सरे सहित ब्लड घेऊन विविध आजारांचे निदान करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. आयोजित शिबिरात योगदान देणारे विविध आजारांचे तज्ज्ञ डॉक्टर्स, मेडिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य, नॅशनल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्व स्टाफ व इतर मान्यवरांना युवा नेते माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. दहा जानेवारी रोजी नेत्र शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या हस्ते काळे चष्मे व उबदार कपड्यांचे वाटप सिल्लोड येथील शिबिरात करण्यात आले. याप्रसंगी माजी सभापती रामदास पालोदकर, संजय डमाळे, विजय खाजेकर, राजेंद्र ठोंबरे, प्रशांत क्षीरसागर, शिवाजी दाभाडे, राजू गौर, रुग्ण कल्याण समितीचे हाजी मोहम्मद हनीफ, डॉक्टर दत्तात्रेय भवर आदींसह रुग्ण मोठ्या संख्येने हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.